तर नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं स्वागत करतोय आपल्या MCQ सिरीजमध्ये. ही आपली MCQ series आपण स्पेशली डिझाईन केली आहे MPSC, JE, SSC JE, WRD, PWD आणि अशा खूप साऱ्या इंजिनिअरिंग सर्व्हिसेस एक्झाममध्ये आणि येणाऱ्या डिफरंट डिफरंट एक्झाममध्ये जिथे इंजिनिअरिंग कन्सेप्ट विचारले जातात त्याच्याशी रिलेटेड सर्व PYQs आपण एका ठिकाणी जमा केले आणि या सिरीजमध्ये आपण त्यांना सॉल्व्ह करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. लक्षात ठेवा, या सिरीज नंतर तुम्हाला एकही एक्स्ट्रा PDF म्हणा, बुक म्हणा, क्वेश्चन बँक करायची गरज नाही. यामध्ये आपण विथ कन्सेप्ट सगळ्या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहे. ठीक आहे, तर या सिरीजचं हेच वैशिष्ट्य आहे की हे एक परिपूर्ण सिरीज आहे जिथे तुम्हाला सर्व प्रकारचे PYQ ज्यामध्ये SSC पासून MPSC ते गेट पर्यंतचे सर्व आलेले क्वेश्चन आपण रिवाइज करतो. जर तुम्हाला सिरीज बघायची असेल तर कंटिन्यू करा तुम्ही. हे आमचा ॲप आहे PCC, download करा, त्यावर तुम्ही हे बघू शकता. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही ऑब्व्हियसली आमचा फोन नंबर इथे तुम्हाला लिहिलेला आहे, इथे पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आणखी वेळ टाइम न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या सिरीजला. तर सुरू करूया MCQs. First MCQ RRB JE मध्ये आलेला, प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइडशी रिलेटेड. काय म्हणते? The ratio of weight of a liquid to the weight of equal volume of water is called. काय म्हणते? वेट अपॉन व्हॉल्यूम. नावच सांगितलं ना, वेट अपॉन व्हॉल्यूम. एक्स्ट्रा गोष्टीमध्ये घुसायचं नाही. वेट डिवायडेड बाय व्हॉल्यूम. तर एका व्हॉल्यूममध्ये किती वजन असते ते जर आपल्याला कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपण त्याला काय म्हणतो? Specific gravity. Compressibility काय असते? चेंज इन व्हॉल्यूम, हे कॅन्सल. विस्कॉसिटी बिलकुल नाही. स्पेसिफिक व्हॉल्यूम याचा रेसिप्रोकल असणार आहे. So this is weight upon volume काय असते? Specific gravity. कारण ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला काय? Weight into mass, sorry mass into g. G म्हणजेच काय? ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटी शब्द आला तर आपण त्याला काय म्हणतो? Specific gravity. हा आपला पहिला क्वेश्चनचा आन्सर एकदम सोपा आहे. लॉजिक लक्षात ठेवा, आन्सर पटापट येणार. नेक्स्ट क्वेश्चन हा आलेला आहे UPPSC AE मध्ये. काय म्हटलंय क्वेश्चन मध्ये? Which of the following properties is responsible for spherical shape of small droplets? Extra विचार करायची गरज नाही. ड्रॉपलेट बनतात, ड्रॉपलेट हे गोष्ट कुठे बघितली आपण कधी इक्वेशन मध्ये, स्टडीमध्ये? ते शिकलो आपण सरफेस टेन्शनशी रिलेटेड. विस्कॉसिटी काय? मूव्ह करायला अपोज करते, स्लाइड नाही होऊ देत लेअर बाय लेअर. कॅपिलॅरिटी इथे राईज किंवा फॉल होते, राईज किंवा फॉल होते कशाचं? लिक्विडचं कॅपिलरीमध्ये. कॉम्प्रेसिबिलिटी जिथे कॉम्प्रेस करतो एखादी गोष्ट, ठीक आहे. तर बेसिकली हा कशाशी रिलेटेड आहे? सरफेस टेन्शनशी. पाठ जरी नसेल केलं कधी, जर तुम्ही फॉर्म असा इक्वेशन किंवा तो डायग्राम जरी बघितले असेल तरी आठवते की ही डायग्राम कशाची होती? सरफेस टेन्शनची होती.
Okay, next Maharashtra PWD JE मध्ये आलेला क्वेश्चन आहे, Fluid is a substance that. आता फ्लुइड विषय म्हटलं, लक्षात ठेवा, फ्लुइड मध्ये दोन गोष्टी येतात, एक आहे गॅस आणि दुसरा आहे लिक्विड. गॅसेस आणि लिक्विड. ओके, तर बघा काय म्हणते, can not be subject to shear force. Shear force लागल्यावरच तर तो हे व्हायला पाहिजे, काय म्हणतो त्याला आपण, स्लाइड व्हायला पाहिजे, पण हा सब्जेक्ट नाही करत म्हणते तर कॅन्सल आहे, पहिलं चुकलं. Always expand until it fills any container, हे गॅससाठी करेक्ट आहे, गॅससाठी करेक्ट आहे, पण लिक्विडसाठी फेल पडते. लिक्विडसाठी फेल पडते म्हणजे हे पण स्टेटमेंट चुकलं आहे, कारण की त्यांना गॅस नाही म्हटलंय, काय म्हटलंय, फ्लुइड. गॅसेससाठी जरी करेक्ट असेल तर लिक्विडसाठी करेक्ट नाही, म्हणून चुकलं. Has the same shear stress at a point regardless of its motion, हे पण रॉंग आहे. आपल्याला माहिती आहे शिअर स्ट्रेसची गोष्ट केली तर आपण विस्कॉसिटीची अशी डायग्राम बघितली आहे आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये की जसं जसं तुम्ही दूर जाता लेअर पासून कॉन्स्टंट, तुमचा शिअर फोर्स किंवा स्पीड काय होते, वाढत जाते कॉन्स्टंट लेअर पासून. तर हे पण चुकलं, तर फायनल ऑप्शन काय राहिलाय, ऑप्शन नंबर डी. काय म्हटलं, it can not remain at rest under the action of any shear force. थोडा जरी धक्का दिला तर गॅसेस स्लाइड करायला लागतात, लिक्विड स्लाइड करायला लागते, त्यालाच आपण काय म्हणतो, fluid. Okay, next question, a perfect fluid is. आणि परफेक्टचा अर्थ काय होते, आयडियल फ्लुइड. जर तुम्हाला आयडियल फ्लुइड माहिती असेल, न्यूटनचा आपला लॉ ऑफ विस्कॉसिटी आहे, त्याच्यानंतर आपण एक ग्राफ काढला होता, या ग्राफमध्ये इथे शिअर स्ट्रेस होता आणि इथे चेंज इन वेलॉसिटी होते किंवा विस्कॉसिटी म्हणा सरळ सरळ. काय होते, इथे असतं आपलं आयडियल फ्लुइड, इथे काय असते आपलं आयडियल फ्लुइड. याचा अर्थ काय होते की थोडा जरी तुम्ही शिअर फोर्स लावला, थोडशा फोर्ससाठी स्पीड वाढत जाते. आता चला बघूया काय परफेक्ट फ्लुइड. कॉम्प्रेस होऊ शकते का? बिलकुल नाही. गॅसेस असते का फक्त? नाही. रिअल फ्लुइड आणि परफेक्ट फ्लुइड मध्ये फरक असणार आहे ना, ऑब्विस आहे. रिअल फ्लुइड वेगळा आहे, परफेक्ट फ्लुइड वेगळा आहे. सो इनकॉम्प्रेसिबल आणि फ्रिक्शनलेस हे करेक्ट आन्सर आहे. इनकॉम्प्रेसिबल कारण त्याच्यामध्ये गॅप काहीच नाही, आणि फ्रिक्शनलेस का बरं, त्यात शिअर फोर्स नाही आहे. Which one obeys the perfect gas law? नावच सांगितलंय, गॅस म्हटलंय, गॅसमध्ये ते काय लिक्विड फ्लुइड नाही, त्या दोन गोष्टी आहे, फ्लुइड आहे आणि सॉरी लिक्विड आहे आणि गॅस आहे. फक्त गॅस विषयी म्हटलंय तर फ्लुइडला लागू होणार नाही, म्हणून हा क्वेश्चनचा डी ऑप्शन चुकला. तर करेक्ट ऑप्शन काय, ऑप्शन सी. नेक्स्ट परत छान क्वेश्चन आहे महाराष्ट्र PWD JEचा. Which property of fluid defines the stable equilibrium of floating bodies? Body काय करताय, फ्लोट करत आहे. एखादी गोष्ट फ्लोट करत असेल, समजा इथे वॉटर आहे, इथे एखादी ऑब्जेक्ट फ्लोट करत असेल, तर आपल्याला काय माहिती आहे आर्किमिडीज प्रिन्सिपलनुसार खाली काय येणार आहे, खाली जाणार आहे वेट तुमचं, डब्ल्यू एम जीच्या बरोबर. आणि वर काय येणार आहे? Buoyancy force. कुठला फोर्स? Buoyancy force. तर फ्लोट करायसाठी हा पूर्ण डुबला पण नाही पाहिजे, पूर्ण बाहेर पण निघाला नाही पाहिजे. म्हणजे दोन्ही काय असले पाहिजे? बॅलन्स असले पाहिजे. दोन्ही काय असले पाहिजे? बॅलन्स. तर डेन्सिटीशी काही घेणं देणं नाही, ठीक आहे, विस्कॉसिटीशी पण घेणं देणं नाही, सरफेस टेन्शनशी पण नाही. काय उरलाय? बायन्सी रिलेटेड कन्सेप्ट आहे हा. हे आपला आहे correct option. Option number question number 5 correct option काय? बायन्सी. जास्त काय म्हणतो आपण त्याला बालकी खाल नाही काढायची आहे एकदम. नाही सर डेन्सिटी जास्त असेल तर मास डुबन पाण्यामध्ये. आता तू जर इकडल्या डेन्सिटी पकडली तर पाण्याची पण पकड ना. एक डेड सी नावाचा समुद्र आहे, तिथं आपण उभं राहून चालू शकतो समुद्रात त्या. का बरं? एवढा सॉल्ट आहे त्याच्यात तरी डेन्सिटी एवढी जास्त आहे, डुबतच नाही आपण. तर त्याच्यावर जायचं नाही, एकदम सिम्पल टू the point काम करायचं. Next question, WRD Maharashtra JE, which property of fluid offers resistance to motion? Motion म्हणजे जाऊ देत नाही समोर. जर लिक्विडची लेअर समोर जाऊ देत नाही म्हणजे थांबू राहिली. थांबणं म्हणजे काय? विस्कॉसिटी. हे डायरेक्ट माहिती आहे, डायरेक्ट डेफिनेशनच आहे, बाकीचे काही गरज नाही. नेक्स्ट PWD म्हणा. PWD मध्ये AE साठी आलेला क्वेश्चन आहे. The SI unit of dynamic viscosity. शब्द पाहून घ्या कुठला आहे? Dynamic viscosity. जर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला माहिती असेल, तुम्ही पाठ केलं असेल तर करेक्ट आन्सर आहे newton second per metre square. जर नसेल माहीत तर तुम्ही फॉर्म्युला लिहू शकता न्यूटन्स लॉचा विस्कॉसिटीचा, tau into mu times du by dy. इथून तुम्हाला युनिट काढायचं असेल, टाऊ काय? टाऊ आहे शिअर फोर्स, ठीक आहे, हा आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर, ठीक आहे. हा जर इकडून मल्टिप्लायमध्ये आला तर काय झाला हा dy by du. Okay, हा newton per metre square, sorry newton per metre square तुम्ही लिहा इथे. ओके, इथे तुम्ही काय लिहू शकता? ऑब्विसली हे काय स्पीड आहे ना, मीटर पर सेकंड, ठीक आहे, मीटर पर, अच्छा ओके, फोर्स लिहिला, पण फोर्स कशामध्ये राहणार आहे? न्यूटनमध्ये. एक सेकंड, हा शिअर फोर्स आहे, स्ट्रेस नाही आहे. शिअर फोर्स काय असणार आहे? न्यूटन, ठीक आहे. हे जर मीटर आला वरती, ठीक आहे, मीटर स्क्वेअर आणि मीटर पर सेकंड, हा डिवाइडमध्ये गेला. यू जे आहे वेलॉसिटी आहे, वेलॉसिटी काय असते? मीटर पर सेकंड, ठीक आहे. हा उलट झालं याचं, वेलॉसिटी वर जाईल आणि हा मीटर खाली येणार. तर न्यूटन हा झाला, सेकंड वरती गेला, हा मीटर आणि मीटर खाली आला तर काय आलं खाली? Metre square. तर न्यूटन सेकंड मीटर स्क्वेअर हे is a correct answer आहे. कशाचं? SI unit of dynamic viscosity, ठीक आहे. इथे थोडं कन्फ्युजन राहू शकते, तर लिहिताना फक्त बरोबर लिहा.
की हा टाऊ असणार आहे, हा dy by du असणार आहे, हे वेलॉसिटी आहे. ठीक आहे, टाऊ आणि हा dy म्हणजे काय, मीटरमध्ये मोजतो डिस्टन्स, हे कशामध्ये मोजतो आपण, मीटर पर सेकंडमध्ये मोजतो. टाऊ आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर, तर एक मीटर कॅन्सल झाला, खालचा सेकंड वर गेला, हा झाला न्यूटन सेकंड आणि हा झाला मीटर मीटरचा स्क्वेअर. ठीक आहे, हे करेक्ट आन्सर आहे. लक्षात ठेवता शब्द आहे इथे डायनॅमिक, चुकीनेही याला कायनेमॅटिक सोबत कन्फ्यूज करायचं नाही. कायनेमॅटिक विस्कॉसिटी वेगळी आहे, याच्यासोबत कन्फ्यूज करायचं नाही. करेक्ट आन्सर आहे newton second per metre square. Next question आहे MPPSC AE 2018, capillarity is due to. जर तुम्ही टॉपिक जरी वाचला असेल तुम्हाला डायरेक्टली माहिती आहे it is due to surface tension. ना विस्कॉसिटी ना ग्रॅव्हिटी ना कोहेजन, हे डेरिवेशन मध्ये येणार, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, due to surface tension. Next GATE 2016, the dimensional analysis the SI unit of, बघा कायनेमॅटिक विस्कॉसिटी, शब्द काय आला, कायनेमॅटिक विस्कॉसिटी. जर तुम्हाला माहिती असेल कायनेमॅटिक विस्कॉसिटी काय असते, डायनॅमिक विस्कॉसिटी बाय डेन्सिटी, याचे युनिट लिहा बरोबर, तुम्हाला आन्सर मिळेल. पण करेक्ट आन्सर काय, metre square per second. Answer काय, मीटर स्क्वेअर पर सेकंड. हे डायनॅमिकचं आहे, हा स्पेसिफिक व्हॉल्यूम आहे, हे दुसरी गोष्ट आहे. Metre per second square acceleration आहे, जी ची व्हॅल्यू आहे, ती नाही आहे. इथे आपण डायरेक्ट कन्सिडर करू शकतो, हा म्यू आहे, हा काय स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचा रेशो आहे किंवा स्पेसिफिक व्हॉल्यूम म्हणू शकता तुम्ही, आणि हा ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा आहे. तिन्ही जर माहित असेल तर तुम्ही आपोआप जो उरला तो तुमचा चौथा करेक्ट आन्सर आहे मीटर स्क्वेअर पर सेकंड. ठीक आहे. Which of the following is not a property of fluid? Density आहे, viscosity, pressure, elasticity is not a property of fluid. Elasticity म्हणजे स्ट्रेच करणं, लिक्विडला स्ट्रेच करू शकतो का आपण? स्ट्रेच नाही करतात लिक्विडला, तो शिअर फोर्समध्ये मूव्ह करणार पण स्ट्रेच करता येत नाही, राईट. तर अशा प्रकारे आपण हे आजचे 10 क्वेश्चन बघितले. आशा करतो तुम्हाला कन्सेप्ट समजला असेल. काही गोष्टी सॉल्व्ह करताना जर तुम्हाला आन्सर नाही आलं तर बाकीच्या गोष्टी एलिमिनेट करा, म्हणजे तुम्हाला करेक्ट आन्सर पडेल, जायला इझी होईल. आणि जर तुम्ही कन्सेप्ट स्टार्टिंग पासून केले असणार तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये कव्हर केलेल्या आहे, जे तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर आणि या ॲपवर PCC. ठीक आहे, तर भेटूया परत नेक्स्ट क्वेश्चन सिरीज सोबत. Till then take care.